हम शहर बचाने निकले हैं। आओ हमारे साथ चलो। आवाज दो। किरीट सोमय्या वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ। किरीट सोमय्या वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ। Go back, go back. Kirit Somaiya go back, go back, go back. Kirit Somaiya go back. Kirit Somaiya go back, go back.
एक मिनिट, एक मिनिट थांबव. आपल्या दौऱ्यापूर्वी काही वेळापूर्वी एक मिनिट, काही वेळापूर्वी या ठिकाणी डिफेन्स कमिटीकडनं आपल्या दौऱ्याचा विरोध करण्यात आला. काही झेंडे दाखवण्यात आले. काही काही वेळापूर्वी आपल्या दौऱ्याचा निषेधार्थ या ठिकाणी कम्युनिटी डिफेन्स कमिटी कमिटीकडनं विरोध करण्यात आला, काळे झेंडे लावण्यात आले. काय सांगाल तुम्ही?
बांगलादेशींना या घुसखोर बांगलादेशींना या देशातून हाकलून काढणार, मालेगाव मधून पण हाकलून काढणारच.
ज्या पद्धतीने मालेगावमध्ये येत असताना आपल्याला काय विरोध होतो?
मोबाईल थोडंसं हे करू ना आमिष, मी मागे थोडंसं
मागे मागे मोबाईल
आपण हे करून
हो हो लगेच लगेच हो लगेच.
शॉर्ट्स घेतो, लगेच बाहेर निघतो.
आता हे जे पुरावे पुन्हा एकदा दोन मिनिटं हे हे आपण आता हे जे सगळे आहेत यात पुरावे हे पाठवलं आहे.
एक कॅमेरा घे इकडे.
आता हे जे आहे ते त्यांनी आम्हाला मालेगांव छावणी पोलीस स्टेशन यांनी आज जे बांगलादेशी रोहिंग्या यांनी खोटं बोलून, खोटे दस्तावेज दाखवून दाखवून बोगस पेपर हिंदुस्थानात मालेगावात त्यांचा जन्म झाला आहे असं शपथपत्र एफिडेव्हिट देऊन खोट्या पद्धतीने जन्म प्रमाणपत्र घेतलं, घेण्याचा प्रयत्न केला. आता शंभर लोकांचे पुरावे सह यादी मी मालेगाव पोलीस स्टेशनला दिली होती. या लोकांच्या विरोधात आज मालेगाव पोलीस यांनी गुन्हा दाखल केला आहे. मालेगाव पोलीस स्टेशन यांना मी जे डॉक्युमेंट दिले होते त्याच्या आधारावर त्यांनी रेस्टिंग ऑफिस असो, तहसीलदार असो, त्यांच्याकडून हे व्हेरिफिकेशन करून घेतलं. तहसीलदार विशाल नागराज सोनवणे, तहसीलदार विशाल नागराज सोनवणे यांनी किरीट सोमय्याचा तक्रारीच्या आधारावर किरीट सोमय्या आणि तहसीलदार दोघांनी तक्रार केली, त्याच्या आधारावर हा एफ आय आर रजिस्टर्ड झाला आहे. तीन लोक स्पेसिफिक त्यांची चौकशी पूर्ण झाल्यामुळे त्यांचं नाव या तक्रारीत म्हणजे गुन्हेगार म्हणून आहे. मी जे शंभर आणखीन पुरावे दिले त्याचे चार पाच दिवसात तपास पूर्ण होऊन त्यांचंही नाव वाढवलं जाणार आणि पूर्ण जे तीन हजार नऊशे सत्याहत्तर लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा मंजूर केलं या सगळ्यांची चौकशी होणार. मी मालेगाव पोलिसांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतो. त्यांनी फक्त एस आय टी नेमली नाही, पण त्या तीन बांगलादेशीच्या विरुद्ध आज गुन्हा दाखल केला. आज तीन वर झाला आहे. काही दिवसात तीन हजार नऊशे सत्याहत्तर वर गुन्हा दाखल होणार.
तर कुठल्या कलमा
नायब तहसीलदार आणि आणखीन तिघा यांच्यावर कारवाई झाली आहे. आता हे जे पुढचं जे काम आहे ते पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये तर त्यांचा पण यात हात आहे, तर त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई होणार.
तर आपण महापालिकेमध्ये देखील जाणार आहात, धान्य अधिकाऱ्यांकडे देखील जाणार, ते काय प्रयोजन आहे?
असं आहे की धान्य अधिकाऱ्यांना मी ह्यासाठी भेटायला जाणार की मी त्यांना आणखीन ते शंभरची यादी दिली आहे, शंभर रेशन कार्ड दिले, तर त्याच्यावर हे तीनचे त्यांनी मला उत्तरं दिली म्हणून आज गुन्हा दाखल झाला. तर त्याच्यावर पण त्यांनी लवकर उत्तर द्यावं, त्याच्यामुळे पोलिसांचे कामाची गती वाढणार. महापालिकेत यासाठी की महापालिका आयुक्त पण या गुन्ह्यात जबाबदार आहेत, कारण की एवढ्या मोठ्या संख्येत जर त्यांच्याकडे आदेश येतात तर त्यांनी निश्चितपणे त्याचा विचार करायला हवा. ओके, ते त्यांनी कॉलम मला त्याच्या लिहून दिले आहेत.
पण मग सर, हे जे
थोड्या वेळात थोड्या वेळात एफ आय आर ची प्रत आपल्याला पाठवतो.
सर, किती लोकांवर गुन्हा दाखल आणि अ, चौकशीत आणखी काय काय निष्पन्न आहे?
तीन लोक एकंदर शंभर वर झाला. माझ्या तक्रारीच्या आधारावर चौकशी पूर्ण झाली तीनची, म्हणून रेशनिंग कंट्रोलरने ते कन्फर्म केलं की त्यांनी जे रेशन कार्ड दिले त्याचा त्यांचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे तीनचा एफ आय आर मध्ये स्पेसिफिक उल्लेख आणि बाकीची चौकशी सुरू आहे, ते चौकशी पूर्ण झाल्यावर त्यांची नावं येणार.
कोण येतो तिकडं?
पण हे तर शंभर मी दिलेले आहेत, पण त्यात हे पण आहेत एफ आय आर मध्ये की जेवढ्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत, त्या सगळ्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे आणि त्यात ज्यांनी फ्रॉड केलं असेल त्याच्यावर कारवाई.
सर, तुमच्या विरोधात आज मालेगावला अ, आंदोलन करण्यात आलं की तुम्ही येऊ नये आणि मायनॉरिटी फोरमच्या वतीने आणि तुम्ही मालेगावची बदनामी करताय असा आरोप तुमच्यावर केला जातो.
स्वाभाविक आहे हो. त्या काँग्रेसवाल्या नेत्यांसाठी Samajwadi party, M I M, Uddhav Thackeray Sena यांच्यासाठी देश ही देशाची सुरक्षा महत्वाची नाही आहे, त्यांच्यासाठी वोट बँक, वोट जिहाद महत्वाचा आहे. हा वोट जिहाद भाग दोन फडणवीसांनी सांगितला, वोट जिहाद भाग दोन आहे. बांगलादेशींना भारतीयत्व देण्यासाठी जे कायद्यात थोडेसे तहसीलदारला अधिकार दिले, तर महाराष्ट्रात दोन लाख चौदा हजार लोकांनी असं जन्म प्रमाणपत्र प्राप्त केलं किंवा करून घेतलं आहे, त्या सगळ्यांची चौकशी केली जाणार.
सर, अ, जे तीन तीन लोकांवर बनावट प्रमाणपत्र घेतलं ते आहे.
ह्यात आता माझ्या दृष्टीने हा माझ्या दृष्टीने फेज टू संपला, माझा एक इलेक्शन प्लॅन टू म्हणजे स्टेप टू, आता स्टेप थ्री. कारण की पूर्ण महाराष्ट्रात मोडस ऑपरेंडी म्हणजे कार्यपद्धती सेम आहे. अर्जदाराची भाषा, अर्जी, तहसीलदारांचा आदेश महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्यावर कॉन्सन्ट्रेट केलं गेलं. जे चौपन्न मोठी गावं, शहरं की ज्यात हजारपेक्षा जास्त अर्ज आहेत, त्यातला बावन्न मराठवाडा आणि विदर्भाची आहे. तर याच्या मागे कुठली तरी गँग आहे, सिंडिकेट आहे. आता माझं लक्ष त्यावर जाणार. हे जे सिंडिकेटचे आका आहेत, जसं मालेगावमध्ये हे केलंय, मी आता पुढच्या आठवड्यात अकोले आणि अमरावती इथे लक्ष देणार आहेत. तिथे पण अशाच पद्धतीने गुन्हा दाखल व्हावा आणि एकंदर पाच ठिकाणी गुन्हा दाखल झाला की याच्या मागची जी गँग आहे त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारच्या ज्या एजन्सीज आहेत त्याची मदत घेतली जाणार.
सर, तिघांचे नाव त्यांचा रोल काय होता?
ते आहे ना माझ्याकडे, मी कागद दिले, ते त्यांचा रोल सांगतो.
हा.
तो रोल मध्ये त्यांनी अर्ज केला, खोटं एफिडेव्हिट, खोटं शपथपत्र, आणि त्यांनी जे पुरावे दिले ते फर्जी आहेत, सिद्ध झालं.
हो.
पण तुम्हाला एक तासाभरात मिळेल सगळं.
हो.
हे म्हणजे आहे स्टेटमेंट पण
म्हणजे सर, आणि आपली एक मागणी आहे.
हो, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यांनी आता बघा, आत्ता जे एक एक केस झालं, एक त्यांच्याकडे कुठल्याही हिंदुस्थानातला त्यांचा जन्माचा, त्यांच्या नातेवाईकांच्या जन्माचा एकही पुरावा ते देऊ शकले नाही. दुसरं, ते इथले त्याचे जे पुरावे दिले ते फर्जी निघाले. याचा अर्थ ते इथले नाही आहे.
हो. सर, पण ज्यांनी हे फर्जी डॉक्युमेंट त्यांना दिलेले आहेत, तहसीलदार असेल किंवा इतर,
आता मी बारा एजंटची नावं दिलेली आहेत की ज्यांनी हे पाच हजार चार हजार लोकांना हे प्रमाणपत्र मिळवण्यात मदत केली, त्याची चौकशी होणार.
हो. आणि सर, तहसीलदाराच्या संदर्भात आपण नाशिक अधिकाऱ्यांचा समावेश व्हावा अशी आपण मागणी करणार आहात, महापालिका आयुक्त असेल,
नाही, त्याचं तो ऑलरेडी ह्याचं तर झालं, म्हणजे तहसीलदार कार्यालय तर झालं.
हो, तहसीलदार. हो.
आता महापालिका रेशनिंग त्याची तपास होणार आणि त्यात एक असते दुर्लक्ष करणे आणि दुसरं असतं सामील होणे, तर यात ते तपासावं लागेल.
हो, हो, हो. बरोबर.
दुर्लक्ष झालं असेल तर डिपार्टमेंट पाहिजे, पण ही नॉट लाभार्थी.
हो. हो, हो. पुढचा दौरा कधी?
ओके, तू बस इथे, तू बस इथे.
तुम्ही थोडी चर्चा करा, मग आम्ही जातो.
त्या दिवशी तुम्ही मला काही माहिती पाठवली नाही, पण आहे का?
एकवीस बावीस तेवीस आणि एक शेवटचा सात.